8 वर धावलेली गाडी श्री सिद्धेश्वर वसन अतुल नाना सुर्वे मोडनिंब.
सुंदर अशी गाडी पळाली. सिद्धेश्वर प्रसन्न अतुल नाना सुर्वे मोडनिंब आणि बबलू जगदाय पिंगळीकरांचा आदत किंग महिब्या पळाला आणि त्याच्याबरोबर कुमार शौर्यजीत श्रीराम पालवे साहेब पुरंदावडे सदाशिवनगर यांचा साहेब्या पळाला. साहेब्या आणि महिब्या आजच्या या सरपंच केसरी माळशिरसकरांच्या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी.
दुसरी गाडी उत्तेजनार्थ बक्षाची मानकरी ठरली. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी कुमारी समीक्षा चैतन्य तोडकर शिवशंभो फार्म हाऊस तिरवंडी याही गाडीला उत्तेजनार्थ बक्षीस देऊन त्याही गाडीचा सन्मान होईल.
सुंदर असा साडू साडूचा साज पाहिला. कुमारी समीक्षा चैतन्य तोडकर शिवशंभो फार्म हाऊस तिरवंडी यांचा घरचा साज पाला आणि नात्यानं साडू साडू साज रापेल आणि भुतिया आजच्या मैदानातील सरपंच केसरी किताबाचे उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी.
सरपंच केसरी मैदानातील तिसरा उत्तेजनार्थ बक्षाचा मानकरी ठरला. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी बाहुल्या फॅन्स क्लब 61 फटा.
सुंदर अशी गाडी पळाली. भरत अजय शेठ पाटील दापोडा भिवंडी आणि तात्यासाहेब कचरे विजय कचरे मिस्त्री कचरेवाडीकरांचा आदत किंग सुंदर पाला आणि त्याच्यासोबत सहभागी उर्मिलाताई माणिक सेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाई सिमोगा यश बापूसेठ आंबेकर वडकी पुणे आणि कुमार अवतार पवार यांचा हिंद केसरी अर्जुन पाला. अर्जुन आणि सुंदर आजच्या या भव्य आणि दिव्य सरपंच केसरी मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी.
आज संपन्न झालेलं एक आदत एक बैल आणि या मैदानातील 5 नंबरचा मान पटकावला. पंचम क्रमांकाचा मानकर ठरला. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न भाईनाथ एक्सप्रेस विजोरी राजा 9090 अतुल नाना सुर्वे मोडनिंब यांचा भारत या गाडीचा 5वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. जय हनुमान भाईनाथ एक्सप्रेस विजोरी गणेश काळे पाटील डॉक्टर दीपक काळे आणि रणजित पांढरे यांचा या ठिकाणी आदत किंग राजा 9090 पाला आणि त्याच्यासोबत अतुल नाना सुर्वे मोडनिंबकरांचा भारत पाला. भारत आणि राजा आजच्या या भव्य आणि दिव्य सरपंच केसरी किताबाचे पंचम क्रमांकाचे मानकरी.
चौथ्या क्रमांकाचा मान पटकावला. 4 नंबरचे मानकर ठरले. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी सोन्या मोन्या फॅन्स क्लब यांचा हुकमी अक्का या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. श्री ब्रह्म चैतन्य प्रसन्न ओम नमो आदेश दादासो जगताप लोधवडेकरांचा 34 महिने वयाचा आदत किंग बादल पाला आणि त्याच्यासोबत जॉन्सन प्रेमी ओझर्डेकरांचा जॉन्सन पाला. बादल आणि जॉन्सन आजच्या या सरपंच केसरी किताबाचे चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
सरपंच केसरी मैदानातील 3 नंबरचा मानकरी. 3 नंबरचा मान भटकावला. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी श्री यमायदेव प्रसन्न अर्धनारायणेश्वर प्रसन्न कुमार जयवर्धन प्रणय मगर निमगाव या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. यमाई देवी प्रसन्न अर्धनारी नटेश्वर प्रसन्न कुमार जयवर्धन प्रणय मगर निमगाव मगरांचे यांचा आदत किंग सुंदर पाला आणि त्याच्यासोबत मारुती पाटील झरे पियुषा शिंदे घरणीकीकरांचा डस्टर पाला. डस्टर आणि सुंदर आजच्या या भव्य आणि दिव्य सरपंच केसरी किताबाचे तृतीय क्रमांकाचे मानकरी.
2 नंबरचा मान भटकवला. 2 नंबरचे मानकर ठरले. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी ओम साईराम प्रसन्न स्वर्गीय पंढरीश्वर जगन भडके दादा सरकार विगर पनवेल स्नेहा शुगर राहुल भाऊ रुपनवर मातोश्री यांचा पिस्टन मांडवेकर या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. प्रेरणा हरिदास मारी कैलासवासी शिवा जोकर फॅन्स क्लब बिराल आणि राहुल भाऊ रुपनवर माळशिरस यांचा आदत किंग बाबा पाळला आणि त्याच्यासोबत पैलवान गणेश जाधव सावकार फॅन्स क्लब देवापूरकरांचा सावकार पाला. सावकार आणि बाबा आजच्या या सरपंच केसरी किताबाचे द्वितीय क्रमांकाचे मानकरी.
आणि आज संपन्न झालं शिस्तबद्ध मैदान सरपंच केसरी नवनाथ ग्राम प्रतिष्ठान माळशिरस देशमुख पट्टा आयोजित मैदानातील 1 नंबरचा मानकर ठरला. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी नागराज सचिन अप्पा वावरे माळशिरस या गाडीचा 1 नंबर आला.
सुंदर अशी गाडी पळाली. ऐ, ऐ. सुंदर अशी गाडी फायनल साठी 1 नंबरची मानकरी झाली. सातेवाडीच्या मैदानाला जन फायनलचा मान पटकवला असा निमगावकरांचा अण्णा म्हणले निमगावकरांचा 65-65 शंभू आज या ठिकाणी काळाच्या पडद्याआड झाला आणि त्याला आज या ठिकाणी हा प्रथम क्रमांक समर्पित केला जातोय. नगराध्यक्ष सचिन आप्पा वावरे, नगराध्यक्ष आकाश काका सीद माळशिरस आणि भारत वळकुंदे निमगावकरांचा सावकार आणि त्याच्याबरोबर नगराध्यक्ष सचिन आप्पा वावरे, एस के पाटील वाणेवाडी, मोहन्या ग्रुप चिंचनेर 5248 आणि संतोष बर्गे चिंचनेरकरांचा आदत किंग गणाभाव. गणाभाव आणि सावकार आजच्या या भव्य आणि दिव्य मैदानातील सरपंच केसरी प्रथम क्रमांकाचे मानकरी.